काय बनवले हो? चूल बनवली का? बघू द्या जरा चूल, बाजूला व्हा. वाव, कोणी बनवले?
सागर काकांनी.
सागर काकानी मांडली. वाव, किती छान आहे तुमची चूल. काय बनवताय, काय शिजवताय?
तुमच्यासाठी ते.
काय ते?
बिर्याणी.
बिर्याणी? मी नॉनव्हेज नाही खात, व्हेज बिर्याणी बनवा.
हा, तेच व्हेज बिर्याणी.
डिचकी ठेवली आहे का चुलीवर? जरा बघू द्या डिचकी. उठा जरा, इकडे तोंड दाख. वाव, खूप छान.
कसली आहे डिचकी?
छान आहे हो.
आणि आमचा उंबर आहे.
<laughs> हो, ह्याला काय म्हणतात, उंबर? <laughs> लिंबोळ्या. जाळ लावलाय का खाली? जाळ लावलाय?
लावला. ए, अजून जाळ नाही लावला.
नाही का?
जाळ लावायचा जाळ.
<laughs> जाळ लावताय? <laughs> जरा सांभाळून, चटका लागेल.
इथलं दगड उंच काढूया.
दगड धोंडे. काय नाव आहे तुमचं?
शक्ती Sunil Nemishte.
कुठल्या गावचं आहे तुम्ही? हे कुठलं गाव आहे?
आमचं.
हा, पण नाव काय गावाचं?
रानात.
रानात. अहो, पण कुठलं गाव? करमाळे. हा, 32 शिराळा करमाळे.
हा,
हा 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 हा, हे गावाचं नाव आहे का?
शियाळा हे गावचं हे आहे.
काय आहे गावचं? <laughs> जाळ लावताय?
जाळ नाही पेटणार बघ.
नाही, वारा फार आहे ना. हा, आता वारा येतो.
वारा फार आहे.
हा.
त्याला जाळ पेटणार नाही.
जाळ पेटत नाही.
वारा खूप.
खूप आहे. कसं व्हायचं मग जेवण? आधी मानव आहे काय दगडाने <laughs> दगडाने आग लावायला बघताय? आधी मानव आहे.
हा, पेटलं, पेटलं, पेटलं.
पेटलं का? हे जातं कुणाचं आहे हो?
जातं माझंच आहे.
तुमचं आहे. काय दळता त्याच्यावर?
मॅगी.
मॅगी.
मी दळते.
अहो, पीठ दळतात ना त्याच्यावर.
हा.
हा, ही घे, फुकणी घे.
ठीक आहे, फुकणी पण आणली बघा काकाने. फुकणी, ते जाळ फुकायला.
छोटी.
हा, छोटीशी फुकणी. फुका आता. फुका फुका.
कसं आहे?
फुकणी आहे हो तुमच्या जाळ लागण्यासाठी.
फुकलं की.
हा, लागला का मग?
इथं सगळी आहे, सगळं आहे तुमच्याकडे.
हो, सगळी सोय करून दिले काकांनी.
कसं?
छान ना. Thank you म्हणालात का काकांना?
हे कुठून आलं?
आणलं आता काकांनी कुठे शोधून.
तुझ्यासाठी काय?
कुठं होतं?
बरं, बिर्याणी.
भुका लागली तिच्या.
बिर्याणी बनवा. काकांना पण व्हेजच लागते, व्हेज बिर्याणीच बनवा.